याला खत तर भारी आहे, पण ते गेल्यात कुठं?
म्हणले इथंच आहे राहणार काय दिसत.
रानात. मावशे,
हाय बादशा.
अरे असं काय एवढं ते येडा आहे का रे?
ज्याला वाटणार कोणी बाई आलीच का मग असं तर बघ.
गडी आल्यावर बघते ना का बाई आल्यावर?
हाय बा कोणतरी झाडाखाली तिकडं.
हा हा, आला चिकू आदाडी ती काय म्हातारी.
चला बरं.
काही खरं नाही गड्या.
ए हातात म्हणजे गोळा गोळा.
गोळा नाही, एक नंबर आहे.
डोकं दुखायला लागलं बाई आता, कसलं ऊन आहे.
दुखत ना ते डोकं, ते लय डोकं दुखत. तुला काय होईन खुशाल आले हात हलवीत. अगं तुला म्हणलं होतं भाकरान. आ
अहो आता काहीतरी वाटाय पाहिजे तुम्हाला, तुम्हीच मला पुढे घालून आणले. सकाळी सकाळ धरून राबत आहे. तुमचा अवतार बघा, माया अवतार बघा, कुणी म्हणून बसून राहिली बाया.
I I I I तो अवतार वय. मग लवकर उठून जरा काय तुला लवकर उठणं होत नाही का ग? दोन भाकरी थापणं व्हाय ना
आता काय 5 वाजता उठले, मस्त घरी करून ठेवलंय तरी तसंच.
मग घरी. अगं गरोय करून ठेवण्यापेक्षा घेऊन यायचं होतं दोन.
आता जाऊ द्या गड्या, नका गाड्या तक तक करू, माहिले डोकं दुखायला लागले असं ना, भन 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 तुमची ना.
ए गप्पे ऐक थांब, कोणतरी हाका मारत दमकट कोणी मला बघून ये बाय.
काय ऐकू
कोण मावशी मावशी करते.
तुम्हाला कान वाजतात, बसा खाली कोण नसून.
अगं बघ ना तू उठून मला बसा खाली म्हणती.
जाऊ दे बाई, आता तुमची लय दगदग असते.
हा दगदग असते. जाऊन दे मरू दे इथं मग दोन चार बायात कुठे मी एकटीच मावशी आहे रानात.
तेच मी म्हणते, तसं पण तुम्हाला कोण आठवायला लागले.
मरू जाऊन दे तिकडे. तेवढंच तुला येतं, तुला काय येतं दुसरं?
धरा, घासाला कोरड पडली असेल मला बोलून बोलून, घ्या पाणी घ्या.
दिलं गोडभर स्वतः डोसलं ना.
हे का आता
हा डोसल्याशिवाय मग एवढं एवढं गोडभर ठेवलंय. डसा डसा बाटली घेतली डोसून.
दिवसभर आखी बाटली तोंडाला लावा, लोक नको नको झाले काय नुसतं.
होईन का म्हणल्या
अरे तिथं बसल्यात मावशी.
काम कटाळे भाकर.
काय
कोण कोण आहेत गडे पाहुणे?
झाले काय काम?
हा झाले ना. का कोणत्या गावचे?
आम्ही इथलेच वाडेगावचे.
हा का कधी पाण्यात नाही गड्या.
हम्म. का बरं?
बघ आता का बरं म्हणजे माणूस आता कधी दिसलं नाही म्हणलं म्हणणारच ना दिसलं नाही.
अहो म्हणजे मला म्हणायचं होतं, आम्ही असतो जरा इकडं, जरा पुढारी माणसं आहे आम्ही, मग तुम्ही का नाही बघितलं असं म्हणतोय मी.
आता काय बाया माणसाचं कुठे एवढं देणार.
मागच्या इलेक्शनला नाही का ग्रामपंचायतीला उभा राहिला ना, असा धपकून पडला
अगं बया लय
अग
तेच त्यो.
लागलं काय?
त्याचं काय मागे पुढे होत असतं, त्याचा काय नियम असतोय. बरं ते खताचं म्हणलं,
हम्म.
कोणतं खत?
ते तुमच्या रानातलं खत
हा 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 मग त्याच काय झालं?
त्या नाम्याने निरोप दिलता, म्हणले यांच्या इथे भेटतंय.
हा खत आहे विकायला खरं आहे त्याच.
कोणता नाम आहे हो?
अगं ते खालच्या आळीचं नाही का ते,
मग ते कधी कसं द्यायचे काय?
ते 5000 रुपये ट्रॅक्टर चाललेला आहे.
अहो कुठला हिशोब तुमचा, कुठं चाललाय? ट्रॅक्टर चाललाय 3000 तुम्ही डायरेक्ट म्हणताय 5000.
खत बघायचं आणि मग बोलायचं. एक नंबर खत आहे.
खत बघू ना.
आमच्या खतासारखा खत कुठंच नाही.
बघितलंय बघितलंय आम्ही, पण घ्या जुळवून, लय खडका धडका देऊ नका उगाच काय बी.
हम्म.
अगं बाया, खडकाला कुठं धडका द्यायच्या पण
खडकाला धडका, खडकाला धडका द्यायचा विषय नाही,
अहो म्हणजे जरा व्यवस्थित सांगा असं त्याला म्हणायचं तुम्हाला.
असं आहे होय,
हा काय
तीनचं पाचवं गेलात म्हणून म्हणलं,
त्याच्यामुळेच तुम्ही लय वेळा पडल्यात.
झालं?
तेच तुम्ही तीनचं पाचवं गेलात म्हणून म्हणलं खडकाला धडका देऊ नका.
विषय तसा नाही. एक खत एक नंबर आहे.
हा खवा
बघितलंय आम्ही.
मग
मला काय म्हणायचं, हे काय म्हणतो मी माहिती का, हे बाय माणसाच्या नाद लागून फायदा नाही काय.
हा नाही नाही,
ते तुमचं कारभार कुठे आहेत? गरीब माणूस कुठे तुमचा?
गडी माणसाला व्यवहार केला बरा.
हा हा
कोणाचे आमच्याकडे माणसं काय? आमच्याकडे माणूस आहे ना, पानिपतचं युद्ध झालं ना त्याच्यात ते गेलेत.
अयो, म्हणजे बाजरा कुठे गेलता मग?
अरे तुम्हाला कसं माहिती माझं नाव बाजराव आहे?
अयो, आणि तो ना मस्त नाही काय मग?
अरे वा,
अय्या, तुम्हाला कसं माहिती?
आपलं लयच व्यवहार जुळून आला बरं,
बरं गप ना लोकांना.
<laughs> आयला, काय म्हणतात
तुमच्या पैसेच बोललेलं बरं राहील मग.
हो आत्या, किती मनातलं ओळखलं यांनी, मस्तानी नाव माझं.
मग आम्ही बी हाजी आली.
बरं विषय काय चाललाय इथं? काय चाललंय? काय लावलंय?
नाही नाही नाही, आपला व्यवहार लय जुळून आला, ह्यांनाच बोललेलं बरं मग.
हम्म.
बोला.
हा.
कोणाला? ए दादा ऐक, मी काय म्हणते, 3000 नाही काही नाही, 5000च्या शिवाय मी एक दमडी कमी घेणार नाही.
अहो
माग पुढं करावं लागतंय, पाचच म्हणून नसतंय जमत.
कोणतं असं माग पुढे करून जमत नाही.
ए अरे बाई, कुठं हात घालता इकडे?
का उड्या मारित आहे?
काय?
असं असं काय चाललंय?
अगं मग आता ते काय म्हणते, असं असं 5 कमी नाही, मी 5च्या शिवाय 1 रुपया कमी देणार नाही. पटलं तर घ्या, नाही तर 100 ने निघा.
कसं आहे?
हे बघा, खत तुमचं चांगलं आहे, खत पटलंय, पण खताबरोबर तोंड बी चांगलं ठेवा, खतासारखं तोंड करू नका.
अहो पाहुणं,
अगो बया,
हा
तुम्हाला माहिती आहे का, अख्ख्या गावात आहे ना आमच्या खतासारखं खत कुठंच नाही.
हा, काय सोन खट्टा घेता काय त्यात?
मग तुमचं खातच बघून आम्ही इकडे आलो, धावच घेतली तुमच्या रानामध्ये, आवडलं
हा
अहो पण मग मी तेच सांगते, आणि आमच्या आत्याचा व्यवहार सगळ्यांना माहिती चोख असतोय.
म्हणूनच.
हा
व्यवहार चोख आहे म्हणून सगळ्या गावची वड तुमच्या हाताकडे आहे.
हा, म्हणजे काय
म्हणजे
हाताला
आलं, <clears throat> लोक म्हणले बाबा ते देतात कमी जास्त करून, म्हणून आम्ही आलेलो इथं. हा,
कमी जास्त प्रश्नच येत नाही. का नाही येत? जसा माल तसा दाम असतो.
आमच्या आत्या अजूनपर्यंत बघा दिसते का तुम्हाला, आहे का वजनाने कमी झाली का? त्याच्यामुळे ते कमीच होत नाही.
त्यांचं वजन बघून आपल्याला काय करायचं.
अहो, वजनाचं काय करायचं आम्हाला?
तू जरा गप्प बस ना, गप्प बस ना जरा.
इथं आमच्या ट्रॉलीत किती टन बसतं ते महत्वाचं आहे आम्हाला.
आमच्या आत्या
जेवढं बसायचं तेवढंच बसणार आहे. खत एक नंबर आहे, कुठंच तुम्हाला अख्ख्या जिल्ह्यात भेटायचं नाही. जिल्ह्यात
अहो त्याच्यात काही ठिकाणी मुरुम आहे, ते तुम्ही जेसीबीने काढलंय खत बाजूला, सगळं मुरुम आहे त्याच्यात.
काय मुरुम निघूच शकत नाही, असू शकणार नाही मुरुम.
असं का?
तर कस काय मुरुम जाईल?
आम्ही आता बघितलंय म्हणा हातात.
आता असं वर वर जळून बघितलं त्याला चांगलं.
अहो तुम्ही उदा नाही तर उपना, जेसीबीने उपना तरी सुद्धा मुरुम निघणार नाही.
होऊ शकत नाही. कालच एक जणांनी नेलंय
मग
कुठून आले?
इथूनच, आमच्या इथून.
कुठून निघणार? मग
अरे काय माणूस आहे राव तू, कुठं आलाय घेऊन तू उगाच?
आता मला ह्यांचं नाव सांगितलं म्हणून मी आणलं इकडं, मला काय
शेती करा असे परवडन का 5-5 10-10 हजाराचे खत टाकलं?
काय रेट चाललेत गायांना खायला किती मागचं का घालावं लागत.
होत नाही काय कमी आहे.
आजोबा कडबा कसा झालाय आज, एवढा एवढा कावळा आणायचा म्हणलं घासाचा आणि मकाचा तर 100-200 रुपये घेतात.
हा,
सोपं आहे काय तुम्हाला वाटलं? एवढं गुरां ढोरं सांभाळणं आज किती मागायला आग लागलेली आहे.
अहो खत बायांचं आहे का गायांचं आहे ते तरी सांगा.
असं पाजगळावाने बोलू नका, जे आहे ते आहे, लोकांनी
हा, पाच गाळा आणि काय 3000चा.
हे बघा पाहुणं, तुमच्यापेक्षा वयाने मोठे आहेत आत्या, असं नाही बोलायचं.
मग बरं ते काय असून द्या लोकांना. मी काय म्हणते, तुम्ही नाही नेलं ना कुठं काय आमचा वाया जाणार नाही.
मग काय?
आम्हाला दिवसातून 10 फोन येतात.
अहो आपल्याला कालच नाही का सांगितलं त्या बायाने शेजारच्या, येईन आपल्याला दुसरी गिऱ्हाईक.
मग
मग त्याच बाईने आम्हाला सांगितलं होतं तिच्या नवऱ्याने, म्हणूनच आम्ही आलोय.
बरं कसं आहे,
अहो मग तुम्ही खत बघा ना कसलं भारी आहे का नाव ठेवण्यासारखं.
हा बारी एक नंबर खाता एक आम्ही बी आशा घेऊन आलो बाबा होईन काय कमी जास्त म्हणून, तुम्ही एक धरून बसला असं कुठे व्यवहार होत असतो होय.
हे बघा बाहेर 10 आणि चालले, आम्ही डायरेक्ट 5 नीच सांगितलं.
मग
अयो असं हे कोणतं दहाने गेलंय?
हा ते तर सोन्याच्या पुढे गेलो 10 आणि खाता टायली 10.
हा
सोन्याच्या वरच झालंय खताचं आता.
बघ आता मग महाग आहे कसली.
खत खत म्हणजे कसं आहे?
कसं आहे?
अहो कसं आहे, आमच्या रानात आम्हाला गरज आहे हो, म्हणून आम्ही तुमच्या एवढं मागला नाही तर कोणाला बघितलं असतं.
अरे पण आम्ही कुठं नाही म्हणतोय, आम्ही नाही म्हणलो का?
अहो गरजेचा प्रश्न नाही. मग
मग
करा
तुम्ही व्यवहाराने चला ना तुम्ही.
व्यवहाराने व्यवहाराने जुळून द्यायचं असते मावशी, लांबून आलोय आम्ही जरा. हे बघा ते वड्या खोड्याने चलून चलून टांगड्या बिंगड्या पार वर करून यायची वेळ आली.
आणि तुम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही आले, बरोबर आहे का नाही?
तुम्हाला गरजच नाही का?
आम्हाला गरज आहे ना, पण असं नाही ना आम्ही काय आमच्या एवढं सोन्यासारखा माल तुम्हाला मातीच्या भावात देऊ काय?
हे पहा तुम्हाला सांगते, माझ्या सोन्यासारखा तो खत आहे, ती काय मी तुम्हाला मातीच्या भावात देणार नाही. हे फिक्स म्हणजे फिक्स, पटलं तर न्या, नाही तर नेऊ नका.
अहो त्याची फिक्स म्हणजे फिक्स मातीच होणार आहे शेवटी, काही झालं तरी.
अहो हे बघा पाहुणं, हे जे वावर आहेत का ह्या
बघ आता
हा
लोकांनी आमचंच खत नेलेले, ते बघा बरं कसं आले पीक.
मग
हा ते काय दडच नाही आलं, ते पार जळून चाललंय. हे परवडन का आपल्याला हे असलं?
त्याला
बघ आता
हा
त्याला राखण पण तसं करावं लागतं. शेतकऱ्यांनी व्यवस्थित ठेवलं तर सगळं व्यवस्थित होते का हो आत्या?
मग
काय ती पलीकडे सगळी पपई वाकून गेली, काय उगाच आपलं
हा मग
मग तेवढा पपाया लागले त्याला खत टाकले म्हणून म्हणून वाकली.
कमाल लागून वाकली, काहीच कळना मला तर.
कुठं दिसणार राव,
माल लागलाय माल, तेवढा
ना.
चायला दुर्बिणीने बघायला लागत ती पपई मला आता.
काय गरज काय पडली?
काय माल
आ
त्या माणसं काही खरं नाही दिसत.
लागूनच वाकली, बरोबर आहे.
मी काय म्हणते, जिथे तिथे ना डोकं नका लावू बरं का.
बरं मुद्द्यावर येऊ का मी?
हा मुद्द्याचं बोला, नाही तर चालते वा, मला काम आहे.
तुम्ही काहीतरी कमी इकडे बघा
हो चालते बिलते काय म्हणताय कोणाला? काय आम्ही काय असे काय
मग उगाचच लावलंय भांडण भांडण.
मावशी, इकडे
उपर सुपरे काय तो?
तो का उपरा
बघा.
अहो नीट बोला तुम्ही,
काय काय नीट
सुपरा बनला काय?
नीट बोला.
बोला, चालते हो म्हणजे काय?
मग मग काय उगा घेतला वेळ, मुद्द्याचं बोला ना व्यवहाराचं बोला ना.
काय वेळ एक मिनिट थांब तू गप. चालते हो म्हणजे काय? हा आम्ही काय असे उपरे सुपरे काय तेव्हा?
आणि मग
ओ पाहुणं नीट बोला, मोठ्या माणसं कसं बोला ते तरी कळत का?
हो मग तुम्हाला कळतं का तुमच्या दारात आलेला माणूस, वावरात आलेला माणूस?
अगं तो विषय तो नाही, पण किती वेळचं घोळीत आहे घोळीत आहे, करा ना एकदा सौदा करा, नाही तर आम्हाला जाऊन ना खुरपायचं. एक तर सकाळ धरून अन्नाचा तुकडा नाही पोटात.
हे बघा, तुमची नुकसान करून घेऊ नका, आम्ही आमची नुकसान करीत नाही. पाचच्या काहीतरी 2 रुपये 4 रुपये असलं तर काय कमी करा, जुळत असलं तर बघा.
तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं म्हणणं काय आहे?
मला वाटतं पाचच्या खाली काहीतरी कमी करा, जुळत असलं तर बघा, नाही सोडून द्या.
अहो पण तुम्ही बोला ना, तुम्ही बोलल्याशिवाय कसं कळणार आहे?
बरं ठीक आहे चल जाऊ दे, 3,500 देऊन टाका.
नाही रे बाबा, नाही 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 जमणार नाही ते.
एवढंच कमी असतंय का कुठं?
5 कुडं 3.5 कुडं 1,500चा कुठं फरक असतो का?
नाही बरं तुम्ही लई धरून बसलात बरं उग.
अहो तुम्ही 1-2 रुपये म्हणले आणि पाहा तर डायरेक्ट 1,500.
अहो ते 2 रुपये म्हणले हजाराच्या मागं दोन
मनात ती वहिनी म्हणायची काना मागून तिखट आले म्हणजे काय ते लगेच मिरची झाली काय तेव्हा लाल लवंगी?
तसं नाही.
कसे लई धरून नसतंय जमत, सोडावंच लागतंय कवा बी, माती होऊन जाईन द्या टाकून उग.
हा सोडावंच लागतंय का बी. हा
मातीतच घालायचं नाही, तुम्ही नेलं ना मी माझ्या वावरात टाकीन.
काय ताप झाला बाई.
अहो किती वावराला खत घालताय,
तिथं 10 गोण्या निघायच्या ना, माझ्या 20 गोण्या तिथं धान्य निघल.
काय धान्य निघाल?
हा माय वावर मस्त मला उत आलाय.
अहो त्यांना जाऊ दे, देऊन टाका, मरू द्या, काय आपल्याला तरी.
द्या मग काय मग
रोख टोक चांगले लगेच देऊ पैसे.
साडेतीन नाही अगं काय करायचं?
तुम्ही जास्त हेच नका करू ना, तुम्हाला कितीला द्यायचे तेच सांगा डायरेक्ट, तुम्ही कितीने घेणार?
ह्या बघा 3,500 रुपये मी तुम्हाला लास्ट बोललोय, म्हणजे हे बोलले मी नाही बोललो, जाऊ दे 3700 करून टाकू शेवट, कारण जमत आहे ना.
भया अहो असं कुठं असतंय का?
त्यात वर 400-500 अजून ट्रॅक्टरला जाईन भाडं.
नाही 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 नाही, ते सदोतीसशे फिदोतीसशे ते जमणार नाही,
मग
किती म्हणताय आता तुम्ही?
ते एवढं कमी नाही.
मग काय एक म्हणजे एकच लावून धरायचं असतं काय कुठं?
लास्ट नाही नाही, तुम्हाला एक सांगू का, लास्ट 4000ला द्या.
हा
म्हणजे तुम्हाला न्यायचं असेल मग चार, ते पण रोख पैसे नाही तर आता देतो 2 ट्रिपाचे, मग देतो 6 महिन्यांनी 4 ट्रिपाचे, असं जमणार नाही.
तसा व्यवहार नाहीच.
हा मग
तुमचा व्यवहार चोख आहे ना, तर आमचा चोखन दळ आहे व्यवहार.
चोखंदळ आहे का?
हा
बरं लय नाकाने वांगे नको सोलू तर काढ चल. किती तुला किती न्यायचं?
काय काय काढ चल आधी ट्रॅक्टरचं भरू दे,
नाही नाही मग सांगते ना, मग किती न्यायचे ट्रॅक्टर?
अहो मग आता ठीक आहे, 4000 फिक्स आहे ना आत्या.
हा हा
नाही
भरून द्या तुम्ही. आम्ही चार
कोण? नाही नाही नाही,
नाही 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 नाही, आम्ही बाया कुठं भरणार, तुम्ही तुमचं भरून घ्यायचं.
काय नाही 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 काय नाही नाही म्हणजे हे बरं आहे, 4,000 खताला द्यायचे, वरून भरायला 300 रुपये द्यायचे, ट्रॅक्टरला 800 रुपये
आणि मग त्याला आम्ही काय करणार?
कुणी
आणि मग
द्यायचे.
कुणाच तुम्ही कळ सुशिनात तुळशी बी, कुणी कुणा सुशिनात कळ काय बाबा.
हा
अहो, आमच्या घरात कुणी गडी माणूस नाही.
तुम्हाला काय लागत आहे गडी?
हा.
हा.
बघत
हा चांग कायला म्हणजे अहो बघा की गड्यापेक्षा बायाला किती वरातलं कळायला लागलं.
हा? मग
मग
दोन माणसं मागापासून आली, त्यांना नुसते असे नाचवायचे, कोणी इकडे इकडून इकडं.
मग
अ पाहुणं नीट बोला नीट.
बघ.
तुमचा आणि आमचा व्यवहार झालाय ना? आता म्हणलं ना 4000 केलं ना, 1000 रुपये कमी.
अहो 4000 वहिनी, तुम्ही 4000 ते भरून देणार आहे खत.
नाही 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 नाही, बघत आहे बाबा,
आता भरायला कोण आहे इथं सांगा बरं तुम्ही. आम्ही दोघे आता वावरात, आम्ही
म्हणजे
ऐकून घे.
कोण भरणार?
हा ते तोंड चालला तर त्याच हात चाला रोग येतो काय मग?
आता तू नाही खत भरायचं का?
ए तुला नाही यायचं तर नाही, नाही तर ती 4000च माई मला कॅन्सल कर भाऊ. तू जा करू दे खुरापणी पलडी, लय वेळ घे चाललाय एक.
टाक जा दे आपलं घेऊ भरून जा आता काय आता.
मग तुमचं तुम्ही लावा ते जेसीबी.
अरे काय जाऊ दे जाऊ दे, तू काय येडा बेडा आहे काय तेव्हा?
एक काम करा, जा ट्रॅक्टर आणा, तर आमची खुरपणी पण होती. ट्रॅक्टर आणा आणि मग आम्ही येतो तिथं.
मग मग किती ट्रॅक्टर नेणार आहे?
लोक येड्यात काढते ना.
अरे बाबा नो, किती ट्रॅक्टर?
सगळं न्यायचे किती 5-50 ट्रॅक्टर भरते ना तेवढं.
ती 40 ट्रॅक्टर भरले तेवढे नेणार आहे का?
मग जाऊ दे ना.
हा तेवढं नाही.
ए आमचं रान ह्याकडे त्याकडे इथून तितकं बांधरावं सगळं तेवढंच तुझ्या कम पडून सांगता येत
हा मग
त्याच्यातच झोपायचं
नाही.
एकदा ट्रॅक्टर गेला गेला की तास भरतोय.
मग. बरं एक काम करा, तुम्ही ट्रॅक्टर आणि जेसीबी आणा, तोपर्यंत आमचं खुरपून होईल, आम्ही
अगं बया,
चालतंय चालतंय चालतंय.
येतो तिथं. जावा मग आता.
ए कुठं जा जा काय लावलं? नाही नाही ते जमणार नाही.
बसा मग, बसा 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 बसा.
हा.
हा
बघा आता बसा.
मग काय जायचं बी नाही.
अहो म्हणजे पैसे द्या रोकड, मग जा तुम्ही.
हा भरू द्या तरी ना बाबा, भरू द्या तरी.
बरं द्या तर खरं खत काय पैसा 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 किती माड्या बांधल्या हो तुम्ही?
ए बाबा तुमच्या मागं कुठं पळा आम्ही बाया माणसानी? ए अरे माड्यावाला व्यवहार कसा आहे, पैसे टाका लगेच खताला गाडी लाव,
बरं बाबा ट्रॅक्टर भरताना असं बघा,
हा
म्हणजे काम धंदा.
एक एक खोरं मोजा आणि पुन्हा पैसे घ्या
हा
हा
संपल्यावर कडीला.
हा चला.
हा नाही नाही ते तुमचं झालं का खत?
पण तुला सांगतो गाव थुकणार आहे आपलं, बाई येड्यात काढून गेल्यात आपल्याला.
जाऊ दे ना, तुम्ही काय करता?
नाही परवडलं.
येडत काय आला आमच्या सर, आमची शेजारी पाजारी थुकत्यान.
चल
हा थुकत्यान.
5000चा ट्रॅक्टर 4000 मी किती लॉस मध्ये गेले.
चला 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 बघू
अहो जाऊ द्या ना, तुम्ही ट्रॅक्टर आणा ना.
चल
ट्रॅक्टर आणू.
लॉस मध्ये माणूस गेले 5000 ट्रॅक्टर 4 ला दिला.
तर ती मावशी कशी बोलवती माहितीये का?
आता सांगायचं म्हणजे परवडलं नाही पण आता इलाज नाही.
मग
चल.
हा.
हा विलाज नाही, माल चांगला आहे म्हणून बिना परवडता बरा घेऊन चाललाय तू.
अगं बाया गं, तेच मी म्हणते आत्या, ते माणूस एक तर आहे, ते पिऊन आलेला असन.
मला एक कळत नाही, तू काय मध्ये लुल्लू लुल्लू करते? मी बोलत होते ना,
काय त्यांच्या नादी लागायचं? आपल्या माणसं सोबत नाही, माणसं गडी माणूस काय झालं असं कमी जास्त मग?
काय तो खातोय.
अहो आत्या, ते पिऊन बिऊन आले असत्या, मग उद्या तुम्हाला काही कमी जास्त झालं असतं मग?
ए मला कमी जास्त मधी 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 मी माझ्या व्यवहार करत होते, मला तिथं लॉस मुळे 1000 रुपयांनी माग घ्यावं लागले ना. आलाय कुठली, द्या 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 4000.
अ आत्या, नाला सोडून एक मग द्या, कोण आणसं असन ते बघा आणि द्या त्याला खत. मी नाही द्यायला मोकळी.
लागले सांगायला मधी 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 मी म्हणते ना गप
हा, कोणी येत नाही त्या खताकडे ढुंकून बघायला, कुत्रा पण हागून जाते त्याच्यामध्ये.
गप. तुला काय करायचं पंचायती, तुला कळतं का व्यवहारातलं?
हा, कोणी येतं का? कोणतं गावात कोणी व्यवहार सुद्धा करते तुमच्या संग?
तुला काय देणे घेणं ते माझं मी बघितलं असतं ना, काय लागा मध्ये बोलत हा?
काय बघितलं नुसतं बघतच बसल्या असत्या. बसा मग तुम्ही देत.
10-20 हजाराला याच्यामुळे गेले मातीत. हे आलंय कळाना ना वळाना मध्ये मध्ये लय बोलायची घाण सवय. माय मी बरोबर ते पोरांना 5000च्या शिवाय मी दिलंच नसतं. द्या द्या द्या, जा घेऊन जा घेऊन, जस काय तिचे भाऊ लागत आहेत. लागली सांगायला तोंडवाशी. लय मला शिन केलाय आज या पोरीने, लय म्हणजे लय. असं असतंय का कुठं?
शूटिंगच्या गमती जमती पाहण्यासाठी आम्हाला शेअर चॅटवर फॉलो करा.